नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड जो किल्ला आहे त्या रायगड किल्ल्यावर वाघ्याचं जे शिल्प आहे ते नक्कीच चुकीचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये मी आजपर्यंत जो इतिहासाचा अभ्यास केला किंवा इतिहासाची पुस्तकं वाचली त्याच्यामध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख मला व्यक्तिशः वाचण्यात आला नाही. वाघ्याचं जे शिल्प आहे त्याची नोंदही कुठे नाही. त्या काळातले ज्या नोंदी होत्या, ऐतिहासिक पुस्तकं असतील, काही बखरी असतील किंवा पत्र असतील किंवा त्या शिल्पासाठी देखभालसाठी एवढा एवढा खर्च झाला आहे असाही उल्लेख कोणत्याही इतिहासाच्या पुस्तकामध्ये नाही. त्याच्यामुळं ते जे शिल्प आहे ते अनधिकृत अशा प्रकारचंच आहे. जे राम गणेश गडकरी हे जे नाटककार होते त्यांच्या राजसन्यास नाटकामध्ये या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आलेला आहे आणि त्याच्यामध्येही सांगितलेलं आहे की ही दंतकथा आहे. द दं दंतकथा म्हणजे ऐकीव माहिती. आणि हे जे राजसन्यास जे नाटक आहे गडकरीचं याच्यामध्येच स छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे या नाटकातून जो वाघ्या कुत्र्या याचा जो जन्म झालेला आहे हा नक्कीच चुकीचा आहे. कुत्रा हा इमानदार प्राणी आहे, मान्य आहे. आपण प्राणीमात्रावर दया केली पाहिजे हे पण हे पण सत्य आहे, बरोबर आहे. याच्यातून कोणत्याही कुत्र्याचा अपमान करायचा असाही उद्देश नाही. पण रा रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे आणि त्या समाधीपेक्षा ते जे शिल्प आहे ते थोडंसं उंच दाखवलेलं आहे. नक्कीच हे चुकीचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एवढंच मला आजच्या व्हिडिओमधून सांग सांगायचं होतं. धन्यवाद.